In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या मान्सूनपूर्व तयारी शिबिरासाठी उल्हास नदी रायता येथे बुधवारी सकाळी मॉकड्रील घेण्यात आले. घाटकोपर येथे झालेल्या अपघातानंतर सर्व महानगरपालिका या अलर्ट मोडवर आल्या असून पावसाळ्यापूर्वी डिझास्टर मॅनेजमेंट करण्यासाठी त्यांनी अधिक भर दिला आहे. उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन विभागाने आज हे शिबिर आयोजित केले होते. यावेळी सहाय्यक आयुक्त मनीष हिवरे, दत्तात्रय जाधव, अनिल खतुरानी, जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे, अग्निशमन विभागाचे अधिकारी बाळू नेटके तसेच अग्निशमन दल कर्मचारी उपस्थित होते. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत पावसाळ्यात पूर्व परिस्थिती उद्भवल्यास कशा पद्धतीने बचाव करावा यासाठी कर्मचाऱ्यांची तयारी व महानगरपालिकेकडे उपलब्ध साधनसामग्री यांची पूर्व तपासणी करण्यासाठी व सरावासाठी आज सदरचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. अग्निशमन विभागाचे जवान पाण्यात अडकलेल्या नागरिकांना व बुडणाऱ्या व्यक्तीला कशा पद्धतीने वाचवता येईल याकरिता सराव करत आहेत. उल्हासनगर महानगरपालिकेकडे उपलब्ध असलेल्या बोटी, पंप, सुरक्षा साधने यांची देखील तपासणी यावेळी करण्यात आली. सदरचे शिबिर दिवसभर चालणार असून याबाबत वेळोवेळी सराव शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त अजित शेख यांनी दिली आहे.
आपल्याला माहिती आहे की काही दिवसामध्ये पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्याच्या अगोदर आपण विविध उपाययोजना करत असतो की ज्यायोगे डिझास्टर मॅनेजमेंट केलं जाईल. कुठं पूर परिस्थिती तयार झाली किंवा कुठं घरं कोसळले किंवा कुठं काही अजून काही आपत्कालीन परिस्थिती तयार झाली तर त्यासाठी आपण सर्वांनी तयार असणं गरजेचं असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण हे रेस्क्यू कॅम्प या ठिकाणी ठेवलेला आहे. यामध्ये आपले अग्निशमन विभागाचे जे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग जे आहे ते उपस्थित असून आपण बघितलं असेल की विविध असे कवायती ते त्यामध्ये करत आहेत. यासाठी आपल्याकडे विविध साहित्य आहे. त्या साहित्याचा वापर कसा करायचा, म्हणजे एखादा जर कुणी व्यक्ती एखाद्या घरामध्ये अडकलेले असेल पावसाळी परिस्थितीमध्ये किंवा घर कोसळण्याच्या परिस्थितीमध्ये असेल तर अशा विविध ज्या घटना घडू शकतात त्यावेळेला आपली सर्व यंत्रणा तयार असणं गरजेचं असतं. आपल्या लोकांना ते प्रशिक्षण असणं गरजेचं असतं. आपल्याकडं जे साहित्य आहे त्याचा वापर करणं गरजेचं असतं आणि हा संपूर्ण प्रशिक्षण किंवा सराव जो आहे या ठिकाणी ह्या शिबिरामध्ये या कॅम्पमध्ये केला जात आहे. आज हा सकाळपासून हा कॅम्प या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि आपले श्री नेटके जे अग्निशमन विभाग प्रमुख आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नियंत्रणाखाली हे संपूर्ण शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं की हे अशा प्रकारचे शिबिर घेतल्यानंतर यापूर्वी सुद्धा ज्या ज्या आपत्कालीन परिस्थिती आपल्या शहरामध्ये किंवा लगतच्या भागामध्ये निर्माण झालेली आहे ती या अग्निशमनच्या लोकांनी अतिशय कौशल्यपूर्वक पद्धतीने ते हाताळणी केलेली आहे त्याचं आणि त्यासाठी आपण खरं म्हणजे त्यांचं अभिनंदन सुद्धा करणं गरजेचं आहे. कधी आगीची परिस्थिती असेल, पूर परिस्थिती असेल, घरांची कुठं डेमॉलिशन असेल, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ते हे लोक अतिशय हिरिरीनं सहभागी घेतात आणि तातडीनं आपत्कालीन परिस्थितीला सामोरं जाऊन त्याचं निराकरण करतात. आणि त्यासाठीचा हा शिबिर आहे. त्यासाठी आज आम्ही आमचे विविध अधिकारी सुद्धा इथं आलेले आहे, वॉर्ड ऑफिसर आहेत किंवा आमचे इतर डिपार्टमेंटचे अधिकारी सुद्धा आहेत. कारण केवळ हे अग्निशमन यंत्रणेचं हे काम नसून सगळ्या यंत्रणेचं हे काम आहे. त्यामुळे त्यांच्या सगळ्या सर्वांमध्ये एक इंटिग्रेशन असावं ह्या हेतूनं आम्ही इतर अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवलेलं आहे.